अखंड मराठा समाजाच्या वतीने माने कॉम्प्लेक्स बीड येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. यामध्ये शेकडोंच्या संख्येने रक्तदात्यांनी आज गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी रक्तदान केले. सदर रक्तदान हे दुपारी चार वाजेपर्यंत चालले. यावेळी मोठ्या संख्येने अखंड मराठा समाज बांधव उपस्थित होते. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचा आज एक ऑगस्ट रोजी वाढदिवस. याच वाढदिवसाचे औचित्य साधून अखंड मराठा समाज बांधवांच्या वतीने बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स येथे भव्य रक्तदान शिबिराचे सार्वजनिक रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान शेकडोच्या संख्येने नागरिकांनी, मराठा समाज बांधवांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला.
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी रक्तदान शिबिर होत आहे. त्यातीलच भाग म्हणून बीड बीड शहरामध्ये माने कॉम्प्लेक्स या ठिकाणी हे रक्तदान शिबिर होत आहे. या ठिकाणी जवळपास तीनशेच्या आसपास रक्तदान होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे. जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त रक्तदान मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त होत आहे.
असताना बीड जिल्ह्यात रक्तदान शिबिराचा उच्चांक होणार आहे. इथंही रक्तदान होत आहे. बीड जिल्ह्यातल्या अनेक गावागावात, शहरा शहरात रक्तदान शिबिर होत आहे आणि खऱ्या अर्थानं रक्तदानाचा जो तुटवडा निर्माण झाला आहे ती गरज भागण्यासाठी आजचा हा वाढदिवसाच्या निमित्ताचं हे रक्तदान शिबिर आहे.